vishal patil आणि vishwajit kadam हे एका बाजूला आणि jayant patil हे एका बाजूला. congress पक्षातले जे नेते कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये आत्मविश्वास गमावला होता, पण तो आत्मविश्वास vishal patil यांच्या विजयानं पुन्हा एकदा आलेला आहे. आज जी सांगलीमध्ये दिसणारी जी ताकद आहे ती भाजपची मूळची ताकद नव्हती, कारण काँग्रेसचाच एक गट किंवा राष्ट्रवादीचा एक गट फुटून तो भाजपमध्ये गेला आणि मग भाजपच्या लोकांना वाटायला लागलं की हे आपलं यश आहे. सांगली जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची जी ताकद आहे ती फार कमी आहे. जे जे उमेदवार शिवसेनेचे उभा राहिले विधानसभेला त्या सगळ्यांची अनामत रक्कमा जप्त झाल्या.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण सांगलीच्या राजकारणाबद्दल बोलणार आहोत. vishal patil यांच्या विजयानंतर सांगलीमध्ये राजकारणात काय काय बदल झालेत यावर आपण आज बोलणार आहोत. त्यासाठी माझ्यासोबत आहेत सांगलीचं राजकारण अनेक वर्ष कव्हर केलेले राजकीय पत्रकार संपत मोरे सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार
सर. माझा पहिलाच प्रश्न, vishal patil यांचा लोकसभेच्या निवडणुकीत विजय झाला, त्यानंतर सांगलीच्या राजकारणात काय काय बदल होताना तुम्हाला दिसत आहेत?
सांगलीमध्ये vishal patil यांचा विजय झाला म्हणजे तसं जर एकंदरीत देशातलं राज्यातलं त्यावेळची परिस्थिती राजकीय पाहिली तर vishal patil यांचा विजय हा congress पक्षाच्या दृष्टीनं अनपेक्षित असा विजय होता. आता तुम्ही म्हणाल की congress पक्षाचा तो विजय नाही आहे, तो तर अपक्ष vishal patil उभा होते आणि मग काँग्रेसचा कसा विजय? तर vishal patil जरी अपक्ष उभा राहिलेले असले तरी काँग्रेसच्या सगळ्या म्हणजे नेतृत्वाने किंवा congress पक्षानं शिवसेनेला महाविकास आघाडीची जागा दिली होती, तर त्या जागेवर अपक्ष म्हणून vishal patil उभा राहिले आणि त्यांनी congress म्हणजे च्या उमेदवार म्हणजे नेत्यांच्या बळावर किंवा कार्यकर्त्यांच्या बळावर ही जागा जिंकली. vishal patil यांच्या विजयानंतर सांगली जिल्ह्यामध्ये एक झालं की सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसमधला जो आत्मविश्वास गमावलेला होता, कारण काँग्रेसचे दोन आमदार त्यामध्ये म्हणजे आत्ता सध्या आहेत, त्यामध्ये पलूस कडेगावमधून vishwajit kadam आहेत आणि जतमधून विक्रम सावंत आहेत. या दोन आमदारांच्या व्यतिरिक्त कुठेही सांगलीमध्ये तिसरा आमदार काँग्रेसचा नव्हता. तर एक काळ असा होता 1990च्या दरम्यान की सगळे आमदार हे congress पक्षाचे असायचे. 95ला थोडंफार चित्र बदललं तर काँग्रेसचा पहिल्यांदा मोठ्या म्हणजे ह्याचा पराभव झाला. 95 सालीसुद्धा फक्त दोन आमदार निवडून आले होते. तशी परिस्थिती 2024च्या आसपास पुन्हा एकदा तयार झाली होती. त्यामुळे congress पक्षातले जे नेते कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये आत्मविश्वास गमावला होता, पण तो आत्मविश्वास काँग्रेसमधला vishal patil यांच्या विजयानं पुन्हा एकदा आलेला आहे असं वाटतंय. त्यानंतर भाजपमध्ये एक असं एकदम आनंदाचं वातावरण होतं किंवा एक आत्मविश्वासाचं वातावरण होतं, कारण 2014 साली पहिल्यांदा भाजपला संजय काका पाटील यांच्या माध्यमातून कमळ चिन्हाला तिथं विजय मिळाला होता. आणि त्या विजयानंतर मग भाजपचा वारू हा सतत उधळत होता. सांगलीमध्ये त्यांना यश मिळालं, मिरजमध्ये त्यांना यश मिळालं, 14 साली जतमध्ये त्यांना यश मिळालं, शिराळामध्ये त्यांना भाजपला यश मिळालं. इस्लामपूर, पलूस कडेगाव आणि तासगाव हे 3 मतदारसंघ जर वगळता इतर ठिकाणी भाजपला त्यावेळेला यश मिळालं होतं. त्यामुळे 14पासून जो भाजपचा आत्मविश्वास वाढला होता तो ह्या पराभवानं म्हणजे पराभवाचा झटका द्यायला आपण म्हणू तो बसल्यामुळं कमी झालेला आहे. आणि भाजपमध्ये ह्या पराभवानंतर गटबाजीला उधाण आलेलं आहे आणि congress मध्ये मात्र अनपेक्षितपणे मिळालेल्या विजयामुळं थोडंसं आनंदाचं आणि आत्मविश्वासाचं वातावरण असं एकंदरीत चित्र तयार झालेलं आहे.
या सगळ्या बदलाचा परिणाम येत्या निवडणुकी म्हणजे येत्या विधानसभेवर होईल का?
100% होईल असं आत्ता तरी परिस्थिती आहे. कारण मुळामध्ये काय झालं आहे की भाजपची तशी आज जी सांगलीमध्ये दिसणारी जी ताकद आहे ती भाजपची मूळची ताकद नव्हती. कारण भाजपचे जे उमेदवार आहेत संजय पाटील हे पूर्वी तासगावचं जे पाटील घराणं आहे म्हणजे त्यांचं मूळ गाव तासगाव तालुक्यातील चिंचणी हे congress चं घराणं, तर congress घराण्यातील संजय पाटील हे 2014च्या दरम्यान भाजपमध्ये गेले आणि भाजपनं त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळे ते काय मूळचं भाजपचं किंवा भाजपचं संस्कार असलेलं किंवा भाजपचं केडर असलेलं ते घर नव्हतं. त्यामुळं ते म्हणजे congress चाच उमेदवार भाजपकडून उभा राहिले. तसंच congress चे जे राष्ट्रवादीचे म्हणजे congress आणि राष्ट्रवादीकडून अनेक नेते भाजपमध्ये गेले. त्यामध्ये राष्ट्रवादीकडून पृथ्वीराज देशमुख हे भाजपमध्ये गेले, ज्यांनी काही काळ जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर शिवाजीराव देशमुख हे आता जरी राष्ट्रवादीत असले तरी दरम्यानच्या काळामध्ये ते सुद्धा भाजपकडे गेले, ते मूळचे congress चे आहेत. असे म्हणजे बाहेरून बरीच लोकं तिथं म्हणजे congress आणि राष्ट्रवादीच्या जडणघडणीत झालेली, संस्कार झालेले ही लोकं तिकडे गेली आणि त्यांच्यामुळं भाजप मोठी दिसायला लागली. भाजपचे जे मूळ नेते होते दीपक शिंदे म्हैसाळकर असतील किंवा तुम्हाला सांगतो प्रकाश बिर्जे असतील, नीता केळकर असतील, त्यानंतर अनेक असे छोटे मोठे कार्यकर्ते, हे मूळ कार्यकर्ते म्हणजे जर निवडून आले असते किंवा विजय झाले असते किंवा त्यांना यश मिळालं असतं तर खऱ्या अर्थानं ते भाजप तिथं वाढलेले असं तुम्हाला म्हणजे म्हणता आलं असतं. पण congress चाच एक गट किंवा राष्ट्रवादीचा एक गट फुटून तो भाजपमध्ये गेला आणि भाजपच्या चिन्हावर त्यांनी यश मिळवलं आणि मग भाजपच्या लोकांना वाटायला लागलं की हे आपलं यश आहे, तर ते त्या पक्षाचं यश नव्हतं, त्या त्या गटाने ते मिळवलेलं यश होतं. म्हणजे उदाहरण जर तुम्हाला सांगायचं असलं तर शिवाजीराव नाईक हे congress चे, ते अनेक काळ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते.
त्यानंतर ते congress च्याच वसंतदादांच्या विचारानं प्रभावित झालेले कार्यकर्ते म्हणून ते त्यांची ओळख होती. ते भाजपमध्ये गेले 14च्या दरम्यान आणि त्यांना यश मिळालं. तर त्यांचं मिळालेलं यश हे भाजपचं यश नव्हतं. तर शिवाजीराव नाईक यांनी जे त्यांच्या शिराळा मतदारसंघात एकंदरीत जी पेरणी केली होती, जे कार्यकर्ते उभा केले होते, त्यांचं ते यश होतं. पण त्या यशाकडं हे राजकीय विश्लेषक असतील किंवा स्वतः भाजपचे नेते केंद्रीय आणि राज्यस्तरावरचे हे भाजपचे यश समजायला लागले, तर ते तसं नव्हतं. त्यामुळं जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद जी वाढलेली अशी वाटत होती तर ती मूळ भाजपची ताकद नाही आहे, हे ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर भाजपच्याही लक्षात आलेलं आहे.
2024च्या लोकसभा निवडणुकीत ही जागा ठाकरे गटाने स्वतः उद्धव ठाकरेंनी ही जागा हट्टाने मागून घेतली होती. तिकडे येऊन त्यांनी जाहीर केलं स्वतःच की ही जागा आता चंद्रहार पाटील लढवतील मशालीच्या चिन्हावर. हा जो हट्ट आहे तो हट्ट आता विधानसभेत दिसेल का सांगलीच्या बाबतीत?
आता कसं आहे, सांगलीमध्ये जर तुम्ही विचार केला तर सांगलीमध्ये शिवसेनेची ताकद म्हणजे आजच्या घडीलाही म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि शिवसेना शिंदे गट अशा दोन शिवसेना तिथं आहेत. त्यापैकी सांगली जिल्ह्यामध्ये जे खानापूर मतदारसंघ आहे तिथं हे जे शिवसेना शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर हे आमदार होते. त्यांचं निधन झाल्यानंतर ती जागा आता तिथली रिकामी आहे. मात्र अनिल बाबरांची म्हणजे शिंदे गटाची ताकद ही सांगली जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गटापेक्षा जास्त आहे. जर तुम्ही अगदी ग्रामपंचायती आणि सोसायट्या किती कुणाच्या ताब्यात ह्याचा जर विचार केला तर अनिल बाबरांच्या ताब्यामध्ये म्हणजे अनिल बाबर गटाच्या ताब्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटापेक्षा जास्त ग्रामपंचायती सोसायटी त्यांच्या ताब्यात आहेत. त्यामुळं सांगली जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची जी ताकद आहे ही फार कमी आहे. म्हणजे त्यांच्या एका उमेदवारांना म्हणजे एकमेव म्हणजे 33,000 मतदान पडले होते एकदा, बजरंग पाटील म्हणून आहेत की जे मिरज मतदारसंघामधून त्यांनी हाफिज धतुरे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, तेव्हा त्यांना तिथं दुसऱ्या क्रमांकाचं मतदान मिळालं होतं. त्यानंतर जे जे उमेदवार शिवसेनेचे उभा राहिले विधानसभेला त्या सगळ्यांची अनामत रकमा म्हणजे जप्त झाल्या. म्हणजे शिवसेनेला सांगली जिल्ह्यामध्ये वाढ झाली नाही शिवसेनेची, किंवा शिवसेनेच्या नेतृत्वानं दुर्लक्ष केल्यामुळं असेल किंवा काय असेल त्यांच्या त्या पक्षाची ती कारणं असतील, आपल्याला त्याचं माहीत नाही. पण शिवसेनेनं हट्ट धरावा, विधानसभा निवडणुकात आम्हाला जागा द्या अशी तरी सध्याची तरी परिस्थिती नाही. म्हणजे हट्टानं जर जागा घेतली शिवसेनेनं तर ते नेमकं म्हणजे कुठल्या बेसवर निवडणूक लढवणार हा सुद्धा विषय आहे. आता त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी किंवा इतर ठिकाणच्या जागा मिळवण्यासाठी जिथं शिवसेना congress 1 नंबरला आहे, शिवसेना 2 नंबरला आहे, तिथं राष्ट्रवादी शरद पवार गट 1 नंबरला आहे, शिवसेना 2 नंबरला आहे, अशा जागेंचं बार्गेनिंग करण्यासाठी किंवा त्या जागा पदरात पाडून घेण्यासाठी तिने हट्ट धरला तर म्हणजे काय माहीत नाही आपल्याला. पण सांगली जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवणं आणि ते विजयापर्यंत जाणं हे सध्या स्थितीत शक्य वाटत नाही, म्हणजे आपण जर सगळं चित्र बघितलं तर. त्यामुळे Uddhav Thackeray यांना congress चेच नेते, त्यांची जी महाविकास आघाडीची जी काही आहे ती कमिटी, त्यामध्ये कदाचित समजूत काढतील उद्धव ठाकरेंची, त्यांना समजावून सांगतील आणि काहीतरी तोडगा निघून महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा कशा आणता येतील यावर ते नेते प्रयत्न करतील असं वाटतंय. लोकसभेला जसा त्यांनी हट्ट धरला, त्या हट्टाची परिणती काय झाली तर ते जे त्यांनी अट्टहासानं जे उमेदवार उभा केले होते महाविकास आघाडीकडून, तर त्या उमेदवारांना खूप कमी मतं तिथे मिळाली, म्हणजे त्यांची अनामत रक्कमसुद्धा जप्त झाली असं एक आहे. त्यामुळे ते पुन्हा एकदा हट्ट धरतील असं काही वाटत नाही.
लोकसभेच्या 2024च्या लोकसभेच्या सांगलीच्या निवडणुकीत असं दिसलं की नंतर लक्षात आलं ते किंवा नंतर जाहीर झालं, vishwajeet kadam आंनी विशाल पाटील यांच्या मागे मोठी ताकद लावली. म्हणजे त्यांच्या विधानसभा मतदारसंघात पण सर्वात जास्त लीड हे vishwajeet kadam आंनी दिलेलं आहे असं आपल्याला नंतर दिसलं. त्यामुळे अंतर्गत कोणीतरी आता vishwajeet kadam आंची कोंडी करण्याचा प्रयत्न करणार का? त्यांना त्याच विधानसभा मतदारसंघापुरता मर्यादित ठेवून त्यांना अंतर्गत विरोध करून, कारण त्यांचा अंतर्गत विरोध होईल का?
vishwajeet kadam यांची मतदारसंघात कोंडी निर्माण होईल असं गेल्या दोन जर निवडणुका आपण बघितल्या, म्हणजे 2014ची निवडणूक आहे, तिथं त्यांचे वडील निवडून पतंगराव कदम हे मोठ्या फरकाने निवडून आले होते. त्यानंतर म्हणजे त्यांचं निधन झाल्यानंतर जी पोटनिवडणूक झाली त्यावेळेला vishwajeet kadam हे बिनविरोध तिथून निवडून आले. 19ला सुद्धा त्यांना मिळालेलं मतदान हे राज्यामध्ये नंबर 2चं मताधिक्य हे vishwajeet kadam आंना आहे. आता इतकं मोठं मताधिक्य त्यांना 2019ला मिळालेलं आहे. तिथं थेट म्हणजे पारंपरिक त्यांचे जे विरोधक आहेत पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख यांना गेल्या वेळेला म्हणजे भाजपच्या वाटेला तो मतदारसंघ त्यांनी मागत होते. देशमुख हे भाजपमध्ये आहेत आणि तो मतदारसंघ भाजपकडून त्यांना हवा होता. मात्र त्यावेळेस जी महायुती होती त्या महायुतीमध्ये Uddhav Thackeray आणि भाजप असं ते होतं. त्यामध्ये तो अट्टहासानं म्हणा किंवा त्यांची जी जागा काय असेल ती म्हणजे त्यांच्यात वर जागेवरून इतके वाद त्यावेळेला सुद्धा होते भाजप आणि शिवसेनेमध्ये. त्यामध्ये मग तो मतदारसंघ हा शिवसेनेनं घेतला आणि शिवसेनेमध्ये तिथं जे उमेदवार शिवसेनेनं दिले तर त्या उमेदवारांना काही म्हणजे तिसऱ्या क्रमांकाची तिथं मतं मिळाली.
जे देशमुख ग्रुप आहे म्हणजे भाजप आहे, त्या भाजपच्या ग्रुपनं त्या शिवसेनेच्या उमेदवाराला मदत केली नाही, त्यांनी नोटाला म्हणजे मतदान दिलं, त्यामुळं तिथं vishwajit kadam 1 नंबरला राहिले. भाजपनं मदत न केल्यामुळं शिवसेना गटाचा उमेदवार हे तिथं 3 नंबरला गेले. भाजपची जर त्यांना मतं मिळाली असती तर तिथं लढत झाली असती, मात्र भाजपनं उमेदवारी न मिळाल्यामुळं किंवा मतदारसंघ न सुटल्यामुळं भाजपनं काही शिवसेनेला तिथं साथ दिली नाही. त्याचा परिणाम असा झाला की शिवसेना 3 नंबरला, नोटा उमेदवार 2 नंबरला आणि 1 नंबरला vishwajit kadam यांना मतदान मिळालं. आणि त्याचा जो डिफरन्स होता म्हणजे मताधिक्य हे म्हणजे फार मोठं होतं. म्हणजे अजितदादाच्या नंतर 2 नंबरचं मताधिक्य हे vishwajit kadam यांना मिळालेलं आहे. आता म्हणजे पतंगराव कदमांच्या 2014 साली पृथ्वीराज देशमुख हे भाजपकडून लढत होते, पतंगराव कदम हे congress कडून लढत होते. त्याच्या अगोदरच्या ह्या लढती असेच झाले आहेत. 1995पासून देशमुख विरुद्ध कदम अशी लढत तिथं झालेली आहे. म्हणजे 95ला पतंगराव कदमांचा पराभव करून संपतराव देशमुख तिथं निवडून आले. संपतराव देशमुखांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकांमध्ये त्यांचे पुतणे पृथ्वीराज देशमुख हे पतंगरावांचा पराभव करून परत तिथं निवडून आले. त्यानंतर 99ला कदम विरुद्ध देशमुख अशी लढत झाली, त्यामध्ये कदम जिंकले. 2004 साली देशमुखांनी अर्ज माघार घेतला, त्यामुळं पतंगराव कदमांना 1,05,000चं मतदान 2004 साली तिथं मिळालं होतं. त्यानंतर 9ला देशमुख विरुद्ध कदम अशी लढत झाली, त्यावेळेला कदम विजयी झाले. 14ला देशमुख विरुद्ध कदम, तिथं परत पतंगराव कदमांचा विजय झाला. पण 2014 नंतर अगदी 2024पर्यंत परत देशमुख आणि कदम अशी त्या आखाड्यामध्ये किंवा त्या मतदारसंघामध्ये लढत झालेली नाही. त्यामुळे तिथल्या मतदारसंघाचा तसा काही अंदाज नाही आहे आत्ता, म्हणजे नेमकं काय. तरीसुद्धा vishwajit kadam यांची बाजू सरस आहे, कारण का त्यांना मिळालेलं मतदान आहे ते 1,65,000च्या आसपास आहे. त्या मताधिक्याचा जर विचार केला तर vishwajit kadam यांची बाजू आज तरी स्ट्रॉंग आहे असं वाटतं या. मात्र कदम विरुद्ध देशमुख अशी जर लढत झाली तर मग काय होईल हे त्या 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 परिस्थितीनुसार होईल. पण vishwajit kadam यांची कोंडी करण्याइतपत म्हणजे महाविकास आघाडीकडून असं काही वातावरण तयार तिथं नाही आहे. म्हणजे त्यांची कोंडी होईल किंवा त्यांना त्याच मतदारसंघात अडकवलं जाईल, बाहेर पडून दिलं जाणार नाही इतर मतदारसंघात, असं तरी काही चित्र सध्या वाटत नाही.
एका कोल्ड वॉरचा उल्लेख केला जातो, तो म्हणजे jayant patil विरुद्ध vishal patil. तो तसा कोल्ड वॉर आहे का? म्हणजे मला याच्यासाठी विचारायचं की vishwajit kadam आणि vishal patil त्यांच्या मतदारसंघात बोलले होते की आता आपण दबावाखाली येणार नाही, कोणाचं ऐकणार नाही. हे थेट जयंत पाटलांना इशारा होता असं बोललं जात आहे. हे कोल्ड वॉर आहे का आणि या कोल्ड वॉरचं पुढं काय होईल?
तसं सांगली जिल्ह्यामध्ये कोल्ड वॉरची जी सुरुवात आहे ती राजाराम बापू विरुद्ध वसंतदादा अशी ती खरा वाद मूळ तो आहे. सर्वच राजकीय नेत्यांनी त्याबाबत भाष्य केलेलं आहे. म्हणजे आत्ता जे धरण आहे चांदोलीचं, ते धरण चांदोलीला व्हावं का खुजगावला व्हावं ह्याच्यावरून तो वाद झाला. आणि त्या वादाचं पर्यावरण वसन असं झालं की त्यामध्ये एक गट तयार झाला जिल्ह्यामध्ये. वसंतदादांचा एक गट होता आणि राजाराम बापूंचा गट होता. नंतर साधारणपणे काही काळ तसा म्हणजे त्या गटाचं कुठं दिसलं नाही संघर्ष. पण राष्ट्रवादीची स्थापना झाली 1999 साली. त्यानंतर jayant patil हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले आणि वसंतदादांचे सुपुत्र प्रकाशबाबू पाटील सांगली जिल्ह्याचे खासदार त्यावेळेला होते, ते congress मध्ये राहिले. त्यावेळेला मात्र एकदा म्हणजे मला आठवतं आहे, प्रकाश बापू आणि आपले jayant patil ह्यांच्यामध्ये पेपरमधून, वर्तमानपत्रामधून काही थोडंसं वाद झाला होता. म्हणजे आरोप प्रत्यारोप त्यांच्या कारखान्याच्या ह्याच्यावरून काय तर झालेले होते. पण प्रकाश बापूंचा संघर्षापासून दूर राहण्याचा स्वभाव असेल किंवा थोडासा शांत स्वभाव असेल, त्यामुळं प्रकाश बापूंच्याकडून काय परत तो वाद वाढवला गेला नाही. आणि jayant patil यांनीसुद्धा परत फारसं त्यामध्ये म्हणजे काय कुठं वाद तयार होईल असं काय झालं नाही. मात्र 1999ची जी निवडणूक झाली विधानसभेची आणि लोकसभेची, या निवडणुकीमध्ये प्रकाश बापूंच्या विरोधामध्ये हे होते मदन पाटील होते. म्हणजे प्रकाश बापूंचेच ते चुलत बंधू, चुलत पुतणे, त्या दोघांमध्ये निवडणूक झाली. राष्ट्रवादीकडून मदन पाटील होते आणि congress कडून प्रकाश बापू होते. आणि congress ह्याला विधानसभेला तिथं दिनकर पाटील एक सामान्य कार्यकर्ता, एका सामान्य कुटुंबातील, त्यांना तिथं उमेदवारी congress ला दिली आणि मग त्यांनी संभाजी पवारांचा तिथं पराभव केला. संभाजी पवार हे त्यावेळेला जनता दलात होते आणि जनता दलानं त्यावेळेला राष्ट्रवादी congress बरोबर युती केली. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा म्हणजे जयंत पाटलांचा काय थेट म्हणजे काय प्रकाश बापूंच्या विरोधामध्ये थेट त्यांनी काय प्रचार केला किंवा असं काही आता प्रचाराचा भाग म्हणून त्यांनी काय केले असेल गोष्टी, पण तसं काय दिसलं नाही. पण पुढं काय झालं आता अलीकडच्या काळामध्ये हे म्हणजे ह्या वसंतदादा घराणे आणि राजाराम बापू घराणे यामध्ये थोडंसं ते अधूनमधून काही गोष्टी दिसतात, म्हणजे डाव प्रतिडाव समोर जरी दिसत नसले तरी ते दिसतात. आणि जयंत पाटलांचं पतंगराव कदमांच्या सोबतसुद्धा थोडेसे काही मतभेद होते, असे थेट नसतील तर थोडे सुप्त स्वरूपात तुम्ही म्हणता तसं कोल्ड वॉर. आराराबांच्या त्यांच्या संदर्भात सुद्धा बरीच चर्चा व्हायची, म्हणजे अगदी मंत्रालयातले पत्रकारसुद्धा त्याचे काही किस्से सांगतात. आता vishal patil आणि vishwajit kadam हे एका बाजूला आणि jayant patil हे एका बाजूला. आता हे सगळे महाविकास आघाडीमधले आहेत, पण त्यांच्यामध्ये तसा म्हणजे सुप्त संघर्ष दिसत आहे थोडासा. म्हणजे काय स्टेटमेंट असतील किंवा काही वेगवेगळ्या घडामोडी असतील यामधून ते दिसतं या, ते काय फार टोकाला जाईल असं दिसत नाही आहे. आणि सांगली जिल्ह्याच्या ह्याच्यामध्ये असा टोकाचा संघर्ष फार असा होत नाही. ते म्हणजे परस्परांचे यांचे ऋणानुबंध असतील किंवा काय हे असतील, त्यामुळे ते हेच जात नाही. त्यामुळं हा सुद्धा संघर्ष म्हणजे डाव पडते डाव होतील, शह काटशह दिले जातील, मात्र ते फार टोकाला जाईल किंवा एक कडवा संघर्ष उभा राहील असं काही वाटत नाही. म्हणजे एकंदरीत सगळ्या नेत्यांचे स्वभाव पाहिले तर आता एकमेकाला पराभव करणे, मदत करणे, अंतर्गत रसद पुरवणे ह्या गोष्टी होत राहतील आणि त्या होतील ह्या निवडणुकीतसुद्धा पुढल्या. मात्र अगदी टोकाचा जो अन्य जिल्ह्यात जे दिसतात असं काही सांगली जिल्ह्यामध्ये नाही आहे तसं होणार.
म्हणजे महाविकास आघाडीलाच सांगली जिल्ह्यात फटका बसेल असं काही दिसतंय का या दोघांच्या कोल्ड वॉरमुळे?
म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये कसं आहे, jayant patil यांचा मतदारसंघ स्ट्रॉंग आहे, vishwajit kadam यांचा मतदारसंघ 2019चं मताधिक्य विचारात घेता स्ट्रॉंग आहे आता असं आपण म्हणू. त्यामुळे ह्या दोन नेत्यांच्या तरी काही फटका बसणार नाही जागेला. त्यामुळं नेमका त्या महाविकास आघाडीला फटका बसेल ह्या तीन नेत्यांचा असं काय आत्ताचं चित्र वाटत नाही मला.
आता आर. आर. आबा म्हणजे आबा पाटील त्यांच्या घराण्यातूनही एक नाव पुढे येतं, ते म्हणजे त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते, रोहित पाटील. ते आता पहिल्यांदा आमदार होतील अशी चर्चा आत्ताच सुरू झालेली आहे. त्याबद्दल काय वाटतं हेही सांगा आणि त्यांच्या विरोधात कोण असेल?
रोहित पाटील 2024चे उमेदवार आहेत राष्ट्रवादीकडून, म्हणजे त्यांची उमेदवारी आराबांचा म्हणजे पूर्णाकृती पुतळा तासगावमध्ये कार्यक्रम झाला म्हणजे मागील एक 4-5 वर्षापूर्वी, तर jayant patil यांनी ती उमेदवारी 24चे उमेदवार आमचे रोहित पाटील असतील असं जयंत पाटलांनीच त्याला उमेदवारी ती घोषित केली आहे आणि ते त्यानुसार ते कामाला लागले आहेत. गेली 4-5 वर्षे त्यांचा संपर्क अगदी तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यांच्या विरोधामध्ये संजय पाटील माजी खासदार यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील आहेत, त्यांचे आणि त्यांची म्हणजे पारंपरिक लढत तिथं होईल. म्हणजे जी लढत म्हणजे ही तिसरी म्हणजे पिढी एकमेकाबरोबर असेल, कारण दिनकराबा विरुद्ध आर. आर. आबा पाटील अशी लढत 1909 1900 मला वाटते असा संघर्ष होता दिनकराबा विरुद्ध आर. आर. आबा. 95ला ती लढत झाली दिनकराबा विरुद्ध आर. आर. आबा. 90 साली DM Patil जे तासगावचे माजी नगराध्यक्ष होते त्यांच्या विरोधात आर. आर. आबा. आर. आर. आबांच्या 90पासून ते विधानसभेच्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आहेत समजा. त्यानंतर आपले हे संजय पाटील, संजय पाटील हे 1999पासून, संजय पाटील विरुद्ध RR Patil, 99, 2004 आणि 2009 अशी लढत झाली संजय पाटील विरुद्ध RR Patil. 9ला 9 म्हणजे 2000 म्हणजे 1999 आणि 4 अशा दोन लढती अगदी घासून लढती झाल्या संजय पाटील आणि RR Patil यांच्यामध्ये. 9ला मतदारसंघाची पुनर्रचना झाली, त्यामध्ये तासगाव मतदारसंघ आणि कवठेमहांकाळ एकत्र आला. त्या पुनर्रचनामध्ये अजितराव घोरपडे विरुद्ध RR Patil अशी लढत झाली. RR Patil आणि संजय काका पाटील हे त्यावेळी एकाच राष्ट्रवादी पक्षामध्ये होते, त्यांच्या विरोधात अजितराव घोरपडे होते. 2014 सालीसुद्धा तशीच लढत झाली पुन्हा एकदा, असं ते पुढं होत गेलं. आता पुन्हा एकदा म्हणजे जो संघर्ष असा समोरासमोरचा थेट संघर्ष होता, जो 9पासून थांबला होता, तो संघर्ष म्हणजे 2004ला जो संघर्ष झाला तो बरोबर 20 वर्षानं, म्हणजे आंजणीचे पाटील घराणे विरुद्ध चिंचणीचे पाटील घराणे, म्हणजे प्रभाकर पाटील यांची उमेदवारी जर रोहित पाटील यांच्या विरोधात झाली तर बरोबर 20 वर्षानं तो संघर्ष समोर येईल किंवा तो संघर्ष बघायला मिळेल. आणि संजय पाटील विरुद्ध RR Patil हा संघर्ष होता तो असा टोकदार होता, कडवा संघर्ष होता, जिल्ह्याचंच नव्हे तर राज्याचं लक्ष त्याकडे असायचं आणि अगदी फार कमी मतानं त्यामध्ये म्हणजे काटा कुस्ती किंवा निकाली कुस्ती ज्याला आपण म्हणतो असा तो ती लढत असायची. तर ती तशी लढत बघायला मिळणार का ह्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या, ही आपल्याला कळेल काही दिवसामध्ये. त्या दोघात जर लढत झाली तर ती लढत ही 2004, 99 अशी होणार का अजून कशी वेगळी होणार का एकतर्फी होणार, याबाबतची उत्तरं ही आत्ता आगामी ह्याच्यामध्ये आपल्याला समजतील. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये तासगाव तालुक्यामधून संजय काकांना कमी मताधिक्य मिळालेलं आहे, म्हणजे विशालदादांना तिथं मताधिक्य जास्त आहे, संजय काका हे कमी पडलेले आहेत, त्यांना कमी मतं मिळालेली आहेत तिथं, आणि vishal patil हे अपक्ष उमेदवारांना वाढलेले आहेत मतं. त्यामुळं त्याचा परिणामसुद्धा विधानसभा निवडणुकीत होणार का हे सुद्धा आपल्याला, कारण तासगाव तालुका हा संजय काकांचा हक्काचा तालुका होता, इथूनच त्यांना कमी मतदान मिळालेलं आहे. त्यामुळे विधानसभेला नेमकं काय राहील परिस्थिती ही आपल्याला दिसेल म्हणजे ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये. सध्या तरी प्रभाकर पाटील विरुद्ध रोहित पाटील असं लढत होईल असं दिसतं या, तशीच अपेक्षित आहे लढत.
तुमच्या बोलण्यातून असं कळालं की इथं अंतर्गत म्हणजे समोरासमोर तर आहेतच, महाविकास आघाडी महायुतीतले नेते एकमेकांसमोर आहेतच, पण इथे महाविकास आघाडी किंवा महायुतीत अंतर्गतही एकमेकांमध्ये सुप्त संघर्ष आहे, कोल्ड वॉर आहे. तर हा सगळा संघर्ष जिल्ह्याचा मोठा नेता कोण याच्यासाठी आहे का, आणि येत्या विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्याचा मोठा नेता कोण याचं उत्तर मिळेल का?
सांगली जिल्ह्याचा मोठा नेता कोण यासाठी हा संघर्ष आहे का, तर नक्कीच आहे. कारण जिल्हा परिषद, जिल्हा बँक, पंचायत समित्या ह्याच्यावर वर्चस्व कुणाचं असावं ह्यासुद्धा ह्या संघर्षाचा भाग आहे थोडासा. आणि त्याच्यामुळं आता कसं झालेलं आहे की पूर्वी पतंगराव कदम, RR Patil आणि jayant patil ह्यांनी काही काळ जिल्ह्यात नेतृत्व केलं. त्याच्या अगोदरच्या काळामध्ये वसंतदादा, राजाराम बापू अशी एक पिढी राजकारणाचे काम करत होती. नंतरच्या काळामध्ये RR आबा, पतंगराव कदम आणि jayant patil, काही प्रमाणात प्रतीक पाटील म्हणजे ते केंद्रीय मंत्री होते, वसंतदादांचे नातू. आता त्यानंतर मग jayant patil हे सध्या सगळ्यात ज्येष्ठ नेते जिल्ह्यातले, सक्रिय राजकारणातले आणि राज्यस्तरावर नेतृत्व करणारे. त्यामुळं त्यांचं नेतृत्व सगळ्या बाकीच्या इतर नेत्यांनी मानावं अशा प्रकारचा एक मतप्रवाह राष्ट्रवादींच्या कार्यकर्त्यांचा आहे की jayant patil हे आता ज्येष्ठ नेते आहेत आणि बाकीच्यांना मग त्यांचं सगळं ऐकावं किंवा त्यांना त्यांचं नेतृत्व मान्य करावं असं jayant patil यांच्या कार्यकर्त्यांना वाटणं साहजिक आहे. मात्र त्याच वेळेला vishwajit kadam आणि vishal patil हे दोन नेते नव्यानं उदयाला आलेले आहेत. त्यापैकी vishwajit kadam यांना मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मिळाली. vishal patil तर एक लक्षवेधी लढत त्यांनी दिली आणि ते खासदार झाले आणि दिल्लीमध्ये संसदेमध्ये वगैरे त्यांची भाषणं आता गाजत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मग जिल्ह्याचा नेता कोण, म्हणजे नेमकं काय त्याचं आता हे सगळं कसं असतंय, जिल्ह्याचा नेता कोण वगैरे असं काय कुठं त्याचा असा बोर्ड किंवा काय असं नसतं, त्याचं अधिकृत ह्यामध्ये काय नसतं. हा सगळा एक ह्याचा खेळ असतो, म्हणजे एक मनाचा किंवा थोडासा आपण म्हणतो की आपल्याला मानसिक समाधान त्यामध्ये कार्यकर्त्याला मिळतं किंवा थोडंसं असा हा विषय आहे थोडासा. आता अशी काय कुठं निवडणूक नसत्या की सांगली जिल्ह्याचा नेता किंवा सातारा जिल्ह्याचा कोण, पण ते जिल्ह्याचा नेता हा दिसतो. जिल्हा बँकेत वर्चस्व कोणाचं आहे, जिल्हा परिषद कुणाच्या ताब्यात आहे, पंचायत समिती सभापती कुणाचं ऐकतात, ग्रामपंचायतीचे जास्त सरपंच कुणाचे आहेत, सोसायटीला कुणाकडे ताब्यात आहे, ह्याहून ते नेतृत्व ठरत असतं थोडंसं. आणि मग ज्यावेळी तुमच्या ताब्यामध्ये जिल्हा येतो किंवा जिल्ह्याची सर्व सत्तास्थानं तुमच्या ऐकण्यात असतात किंवा तुमच्याबरोबर असतात किंवा तुमची माणसं तिथं काम करत असतात, त्यावेळेला मग तुम्हाला राज्यामध्ये एक वेगळं नाव, मग तुम्हाला मग राज्याचा नेता व्हायला लगेच तुम्ही जवळ जाऊ शकता किंवा तुम्ही राज्याचा नेता होऊ शकता किंवा राज्यात तुमचा दबदबा तयार होतो, तुमच्या पक्षामध्ये तुमचा दबदबा तयार होतो. त्यामुळे हे सगळं असतं असं एक माझं मत आहे. आणि विधानसभा निवडणुकीनंतर सांगली जिल्ह्याच्या नेत्या संदर्भात सुद्धा तुम्ही म्हणताय तशी अशीच ही निवडणूक होईल, विधानसभेची निवडणूक.
सर, खूप खूप धन्यवाद. सांगली जिल्ह्यातलं राजकारण सध्या कोणत्या दिशेने चालू आहे हे कळण्यास मदत होईल या व्हिडिओची. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.